संस्थापक पॅनलच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. खरं म्हणजे प्रचार सभा आहे आणि वैयक्तिक टिपा टिप्पणी करणं योग्य वाटत नाही, परंतु आपल्या समोरचं जे पॅनल आहे त्यांच्या वतीनं काही आपल्यावर मी हे केलं, मी ते केलं, मी ते केलं, एका वर्षामध्ये शंभर कोटीनं संस्था वाढवली, कर्मचाऱ्यांना अठ्ठावीस टक्के पगारवाढ दिली, सभासदांना दहा टक्के बोनस, यापूर्वी असं कधी झालं नाही. तर मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे, खरं म्हणजे प्रत्येक संचालक मंडळाने चांगलं काम केलं. कोणी शंभर कोटी पार केलं, कोणी दोनशे कोटी केलं, कोणी तीनशे कोटी केलं, कोणी चारशे कोटी केलं, आता पाचशे कोटी सुद्धा क्रॉस झालेला आहे. पण मला या ठिकाणी आकडेवारी जाहीर करायची आहे. दोन हजार एकवीस साली, दोन हजार वीस साली हे संचालक मंडळ या ठिकाणी अस्तित्वात आलं आणि कोरोनामुळं अगदी वीस मार्च दोन हजार वीस रोजी या ठिकाणी कोरोना असल्यामुळं लॉकडाऊन झालं आणि लॉकडाऊन झाल्यामुळे सगळ्या संस्था किंवा सगळी बाजारपेठ सगळ्या ठिकाणी बंद झालं. अशाही बंद अवस्थेमध्ये संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय बी बीजी गायकर साहेब होते आणि या काळा कालखंडामध्ये सुद्धा संस्थेला त्या माणसाने आर्थिक शिस्त लावून, म्हणजे त्याच्यामध्ये कर्मचाऱ्यांचा पगार जैसे ते ठेवणे, पगारवाढ थांबवणे, इन्क्रीमेंट थांबवणे, व्हीडीए म्हणजे बदलता महागाई भत्ता थांबवणे, कर्मचाऱ्यांचा बेचैन रजा थांबवणे, सभासदांना बोनस कमी करणे, अशा प्रकारच्या विविध योजना राबवून आपली संस्था कुठेही कमी पडणार नाही. आपली संस्था ए वर्ग अ वर्गामध्ये त्या काळामध्ये बीजी गायकरांनी ठेवली. आणि खरं म्हणजे दोन हजार एकवीस ला चारशे एकाहत्तर कोटी संस्था होती, दोन हजार बावीस ला चारशे एकोणनव्वद कोटी, म्हणजे वाढली किती अठरा कोटींनी. दोन हजार तेवीस ला संस्था होती पाचशे नऊ कोटी, वाढली किती वीस कोटींनी. दोन हजार चोवीस रोजी संस्था पाचशे सदतीस कोटीने होती, वाढली किती अठ्ठावीस कोटींनी. आणि माझ्या मते आता दोन हजार पंचवीस मार्च चालू आहे आणि ही संस्था साधारणतः पाचशे साठ कोटीनं वाढेल, म्हणजे पाचशे साठ कोटी होईल, म्हणजे ती तेवीस कोटी तेवीस कोटीची वाढ होईल. मला सांगा, या ठिकाणी शंभर कोटी कुठून आले वाढ? मला वाटतं आपले डॉक्टर चेअरमन साहेब डॉक्टर आहेत, शंभर कोटी वाढले कुठून? आणि उपाध्यक्ष तर बीकॉम आहेत. मला वाटतं काय जे काही वाणिज्य शिक्षण दिलं जातं त्याच्यामध्ये की अशी बोगस आकडेवारी तर काय राहत नाही. ह्या हे आकडे संस्थेच्या अहवालातील आहेत. जर कुणाला खात्री करायची असेल तर अहवालाच्या सेहेचाळीसाव्या अहवालाच्या शेवटच्या पानावर आतील बाजूमध्ये प्रत्येक वर्षाची आकडेवारी असते. ठेवी आणि कर्जाची बेरीज करून संमिश्र व्यवसाय या ठिकाणी होतो. आता राहिला दुसरा भाग की सभासदांना दहा टक्के बोनस कधीच दिला नाही.
माझ्या माहितीप्रमाणे संस्थेचा मी कर्मचारी प्रतिनिधी तेवीस वर्ष राहिलेलो आहे आणि या कालखंडामध्ये अनेक वेळा तेरा बारा अशा टक्केवारीने सभासदांना बोनस दिलेला आहे, सभासदांना डिव्हिडंड दिलेला आहे. ज्याप्रमाणे संस्थेची आर्थिक स्थिती असेल त्यावेळेला तत्कालीन संचालक मंडळ तसा निर्णय घेतं. आमचे आदरणीय उपाध्यक्ष म्हणतात कर्मचाऱ्यांना अठ्ठावीस टक्के पगारवाढ सर्वाधिक दिली. अहो, याच्या अगोदर पस्तीस टक्के दिली होती. मध्ये सर कर्मचाऱ्यांना सर्वाधिक नऊ टक्के बोनस दिला. अहो, या अगोदर तेरा तेरा टक्के बोनस संस्थेने दिलेला आहे. म्हणजे खोटं बोल पण रेटून बोल अशी या आमच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षांची परिस्थिती झालेली आहे. आकडेवारीत सांगायचं, सगळं खोटंच सांगायचं, खोटं बसवायचं, शंभर कोटी वाढवायचे. अरे शंभर कोटी वाढवायला सोपी गोष्ट आहे.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.